नमस्कार मंडळी, संजूज वर्ल्ड या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. खूप रिक्वेस्टेड असा व्हिडिओ बनवणार आहोत. बऱ्याच कमेंट येत आहेत की तुम्ही याआधी चिकन पोपटीची रेसिपी शेअर केलेली आहे, पण आम्ही व्हेजिटेरियन आहोत, आम्हाला व्हेज पोपटी हवी आहे. व्हेज पोपटीची रेसिपी शेअर करण्यासाठी आधी आपल्याला भांबुर्डीचा पाला घ्यावा लागेल आणि तो पाला कुठे मिळतो ते बघूया. चला तर मग भांबुर्डीचा पाला आपण काढूया. तर हे बघा, असे छोटी छोटी रोपं असतात. कोकणात तुम्ही कुठेही गेलात ना, कोकणात तुम्हाला बांधाच्या कडेला, शेतात, रस्त्याच्या कडेला भांबरुडीचा पाला जो आहे तो भेटेल. तर अशी छोटी रोपं असतात, उपटली की अलगद निघतात बाहेर. मुळं खूप नाजूक असतात, लगेच तुम्ही पाला काढू शकता. तर हे बघा, हे पानं तुम्ही बघू शकता, खूप हेल्दी आहेत. नोव्हेंबर ते फेब्रुवारी मार्चपर्यंत हा सीझन चालू असतो, पण यावरती धूळ बसलेली असते थोडी, तर पाण्याने स्वच्छ धुवून कोरडी करायची आहेत पानं. या भांबुडीचा पाला जोपर्यंत भेटतो आणि सुकलेला नाही आहे तोपर्यंत तुम्ही पोपटी बनवू शकता. भांबुडीचा पाला नसेल तर काय करायचं हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. मटारच्या शेंगा, तुरीच्या शेंगा आणि वालाच्या ज्या शेंगा आहेत त्या स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायचे, म्हणजे जे मातीचे धूळ किंवा कचरा असेल तो निघून जाईल. कुकरमध्ये आज मी व्हेज पोपटी बनवण्यासाठी इथे अर्धा किलो वालाच्या शेंगा घेतल्यात, अर्धा किलो तुरीच्या शेंगा घेतल्यात, अर्धा किलो मटारच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्याचसोबत इथे भांबरुडीचा पाला आहे तो दोन तीन वेळा स्वच्छ पाण्यात धुवून, ही बघा फ्रेश पानं आहेत. आत्ता पोपटीचा सीझन असल्यामुळे सगळीकडे हा पाला कोकणामध्ये तुम्हाला कुठेही अवेलेबल असतो. शेतात, शेताच्या बांधावर, रस्त्याच्या कडेला किंवा जिथे मोकळी जागा असेल ना तिथे हा पाला तुम्हाला पाहायला भेटतो. यानंतर इथे मी दोन बटाटे, इथं मध्यम आकाराचे बटाटे असे एका बटाट्याचे चार काप करून ठेवलेले आहेत आणि तीन वांगी घेतलेले आहेत. वांगी देखील चिरून ठेवलेले आहेत. वरती माती असते बटाट्यात, तर ती मी स्वच्छ एक तास मी स्वच्छ पाण्यात बटाटा ठेवून हे असे काप करून ठेवलेले आहेत. आणि दोन इथे मी कणीस घेतलेले आहेत, स्वीटकॉर्न असे छोटे, त्याचे एका कणसाचे चार काप करून घेतलेले आहेत. त्याचसोबत इथे दोनशे ग्रॅम मी पनीर घेतलेलं आहे आणि आपल्याला फ्लेवरसाठी दोन मिरच्या लागतील. जाडं मीठ घेतलेलं आहे इथं आणि ओवा घेतलेला आहे. जाडं मीठ आणि ओवा हे दोन्ही खूप महत्त्वाचे इन्ग्रेडियंट आहेत. तर चला सुरुवात करूया.
इथे मी मसाला बनवून ठेवलेला आहे. पोपटीसाठी आपल्याला मसाला देखील लागेल. त्यासाठी इथे अर्धी वाटी लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, हळद अर्धा चमचा आणि मीठ घेतलेलं आहे थोडंसं. मीठ थोडंसंच घ्यायचं आहे. वालाच्या शेंगा दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात ठेवल्या होत्या, त्यातील पाणी काढलेलं आहे आणि ड्राय केलेलं आहे. यानंतर तुरीच्या शेंगा देखील मिठाच्या पाण्यात ठेवलेल्या होत्या, त्यातील पाणी निथळून ठेवलेलं आहे आणि मिठाच्या पाण्यात मटारच्या शेंगा देखील ठेवलेल्या होत्या, त्यातील देखील पाणी निथळून ठेवलेलं आहे बाजूला. पोपटीसाठी मसाला जो बनवून ठेवला आहे तो आपण बटाटे, वांगी आणि कणसाला लावून घेऊया. छान चोळून घ्यायचा मसाला. कणीस आहेत त्यांना देखील आपण मसाला लावून घेऊयात. सगळीकडे मसाला लावून घ्यायचा. चिरा असतात त्यामध्ये सुद्धा भरून घ्यायचा आहे मसाला. तिखट आणि मिठाचा जो फ्लेवर आहे तो छान उतरतो. मस्त मसाला लावून घ्यायचा आहे. त्यामध्ये अजून तुम्ही गाजर घालू शकता किंवा तुम्हाला आवडीच्या ज्या भाज्या असतील त्यासुद्धा तुम्ही पोपटीसाठी वापरू शकता. पनीरला देखील थोडा मसाला लावून घ्यायचा आहे. स्वीट कॉर्न आणि वांगी बटाटे यांना मसाला लावून झालेला आहे. आता पोपटी लावायला सुरुवात करूया. कुकरमध्ये तळाला सगळ्यात आधी बांबुर्डीचा पाला पसरून घ्यायचा आहे. बांबुर्डीचा पाला नसेल तर याला पर्याय काय आहे ते व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. व्हिडिओमध्येच कुठे स्किप करू नका, म्हणजे तुमची पोपटी आहे ती बिघडणार नाही. यानंतर घालूया ओवा घालूया. ओवासुद्धा छान असं लेअर करायचं, छान पसरून घ्यायचं आहे. ओवा थोडा जास्तच घालायचा, म्हणजे ओव्याचा जो फ्लेवर आहे ना खूप छान उतरतो व्हेज पोपटीमध्ये. आता जाडं मीठ घालूया. मीठ थोडं जास्तच घ्यायचं, म्हणजे शेंगा ज्या आहेत त्या अळणी होत नाहीत. आता यानंतर घालूयात वालाच्या शेंगा. वालाच्या शेंगा थोड्या अशा लेअर करायचा, एकावर एक असं थर करत जायचं. नंतर घालूया तुरीच्या शेंगा. खूप जबरदस्त आपली व्हेज पोपटी होणार आहे. बऱ्याच दिवसापासूनचा हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. यानंतर घालूया मटारच्या शेंगा. पुन्हा मिठाचा थर लावूयात. मीठ सगळीकडे कसं कडेला पसरवायचं आहे. आणि आता ओवा देखील आपण ॲड करूयात. ओव्याचा देखील थर करूया. खूपच मस्त अशी पोपटी तयार होते. व्हेजिटेरियन मंडळींना तर खूप ही पोपटी आवडेल, नक्की ट्राय करा. यानंतर मसाला लावलेली कणसं घालूया आपण. स्वीटकॉर्न कडेला ठेवायचे.
असं कडेला थर करायचा. बटाटे आणि वांगी जे आहेत मसाला लावून ठेवलेली मधोमध ठेवूया. वांगी आणि बटाटे घालायचे. शिजल्यानंतर खूपच टेस्टी ही व्हेज पोपटी तयार होते. बघूनच खूप छान वाटत आहे ना. तसं थर करून घ्यायचा. आता परत थोड्या वालाच्या शेंगा, थोड्या तुरीच्या शेंगा घालूया, मटारच्या शेंगा आणि वरती पनीर ठेवायचे, मसाला लावलेले पनीर. आणि आता भांबरुडीचा पाला लावूयात वरती. फ्लेवरसाठी आपण दोन मिरच्या देखील टाकत आहोत. मिरचीचा फ्लेवर आहे तो छान उतरतो. तर भांबरुडीचा पाला घालून छान असं सील करायचं आहे, लूज नाही राहिलं पाहिजे, एकदम जो सील करायचं आणि मग झाकण लावायचं आहे कुकरचं. आता सगळ्यात शेवटी थोडंसं मीठ घालूया, जाडं मीठ, आणि थोडा ओवा घालायचा आहे. आणि कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकर गरम होईपर्यंत फ्लेम आहे ती, गॅसची फ्लेम आहे ती हाय स्पीडवर ठेवायची आणि कुकर गरम झाला की मीडियम हीटवरती तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. पोपटीसाठी आपण पाणी बिलकुल वापरलेलं नाही आहे. कुकरचं झाकण लावलं की बाष्पीभवन होऊन सर्व जिन्नस जे आहेत आतील ते सर्व जिन्नस छान शिजून निघतात. काही भागांमध्ये भांबरुडीचा पाला भेटत नाही, तर अशा वेळी केळीचं पान किंवा साली आहेत कणसाच्या ते सुद्धा तुम्ही ठेवून पोपटी, व्हेज पोपटी बनवू शकता. तर फायनली कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण बघूयात, चेक करूयात पोपटी आपली तयार आहे का ती. बघूनच असं वाटते जबरदस्त आपली पोपटी तयार असणार आहे. तर हा वरचा पाला जो आहे तो काढून टाकूया आधी, अजून गरम आहे. वाव वाव, बघा मस्तच, बघूनच असं तोंडाला पाणी सुटलंय. खूप जबरदस्त आपली व्हेज पोपटी तयार आहे.
तर अशा प्रकारे आपली व्हेज पोपटी तयार आहे कुकरमध्ये बनवलेली. अशा पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे. चिकन न आवडणाऱ्या किंवा चिकन न खाणाऱ्या मंडळींसाठी ही पर्वणी आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर ही झटपट तयार केलेली व्हेज पोपटीची रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये जरूर शेअर करा आणि आपल्या संजूज वर्ल्ड या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करून ठेवा. तर भेटूया लवकरच अशीच एखादी चमचमीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद.